ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन राष्ट्राध्यक्ष अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कार्यकारिणी यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर टीमच्या वतीने दिनांक आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी संध्याकाळी पाच वाजता ईद ए मिला निमित्त गरजू लोकांना धान्य वाटप व वा लहान मुलांना मिठाई वाटप करण्यात आलं कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजयनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय सूरज बिजली साहेब उपस्थित होते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर व जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर यांनी केला यावेळी प्रमुख उपस्थिती शहानवाज सौदागर जहीर मुजावर जिल्हा कार्यकारिणी सादिक मुश्रीफ जोहेब मुल्ला रशीद तारलेकर अश्रफ सौदागर मुनीर मुल्ला क्षेत्र कार्यकारिणी यासेन शरीक मसलत मिरज शहर मार्गदर्शक सुलेमान चाचा हुक्केरी ददा शिंदे हे उपस्थित होते कार्यक्रमाचं आयोजन सांगली शहर अध्यक्ष वसीम जावेद बिलबर्डी यांनी केलं कार्यक्रमाचं नियोजन आसिफ जमादार जैद खतिनसार काझी शाहरुख पूजावर समीर जमादार मकमानदार शाहिद रिहान यांनी केलं होतं नमस्कार पंधरा पंधराशेव्या पैगंबर जयंती ईद मिलादून नवी ईद मिलादून नवी निमित्त ज्यांनी या जगाला करुणा प्रेम सद्भावना आणि गोरगरिबांची सेवा करा असे जे संदेश दिला की हजरत मोहम्मद मुस्तफा रसमी यांच्या आदेशाप्रमाणे आज ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे आमचे बंधू वसीम बलबन यांनी सर्वधर्मीय आमच्या माता भगिनींना रेशनचं वाटप केलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो की खरोखर ईद मिलादु नदी ज्या पद्धतीनं साजरी करायला पाहिजे तशी सर्वधर्मीय लोकांना मदत करून त्यांनी के साजरी केलेली आहे इथे उपस्थित असणाऱ्या सर्व ऑल इंडिया ओबीसी ऑर्गनायझेशनच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूरक स्वागत आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण वसीम रेंना प्रार्थना करावी आणि तुमच्या प्रार्थनेमध्ये त्यांना आठवणीत राहावी अशी विनंती करतो आणि सर्वांना ईद नबी पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो नमस्कार दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल